सातारा येथे होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांची निवड जाहीर करण्यात आली आहे. प्रसिद्ध लेखक आणि माजी IAS अधिकारी विश्वास पाटील हे या संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये परीक्षेच्या दृष्टीने या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. या वर्षीचं 99वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा येथे पार पडतंय. या संमेलनाचे अध्यक्ष आहेत प्रसिद्ध लेखक विश्वास पाटील. त्यांच्या पानिपत, पांगिरा, झाडाझडती, चंद्रमुखी, संभाजी यांसारख्या अनेक कादंबऱ्या प्रसिद्ध झाल्या आहेत. 1992 मध्ये झाडाझडती या कादंबरीसाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार देखील प्राप्त झाला होता. यापूर्वी 2019 मध्ये अरुणाचल प्रदेशातील पासीघाट इथे झालेल्या 23 भारतीय भाषांच्या बहुभाषिक साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही विश्वास पाटील यांनी भूषवलं होतं. आणि महत्वाचं म्हणजे या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं बोधचिन्ह ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी. द. फडणीस यांनी साकारलंय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.